एवढ्या साऱ्या कमेंट्स जेव्हापासून सोशल मीडियावरती संभाजी 1689 या चित्रपटाची न्यूज आलेली आहे की हा चित्रपट फायनली 10 वर्षानंतर रिलीज होणार आहे, तेव्हापासून मला खूप सारा कमेंट्स आला की हा चित्रपट रिलीज होत आहे. जसं की तुम्ही सुरुवातीलाच पाहिलं की यावर चित्रपटावरती जे आहे ते व्हिडिओ बनवा म्हणून. तर फायनली माझ्या एक्झाम्स जे आहेत ते संपलेल्या आहेत आणि एक हा जो चित्रपट आहे यावरती मी खूप सारे रिसर्च केल्यानंतर, खूप सारे व्हिडिओज बघितल्यानंतर जी माहिती माझ्या हाती लागलेली आहे त्याविषयीच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, संभाजी 1689 नावाचा एक चित्रपट जो आहे 2014 साली जे आहे तयार झाला होता आणि तेव्हा हा चित्रपट जो आहे रिलीज देखील होणार होता. परंतु वेगवेगळ्या कारणं जे आहेत असे सांगण्यात आले तेव्हा या चित्रपटाला रिलीज न करण्यासाठी. जसं की एक कारण असं सांगतं की हा चित्रपट जो आहे पॉलिटिकल इश्यूजमुळे रिलीज झाला नाही. जसं की चित्रपटामध्ये खूप साऱ्या काही गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांविषयी दाखवण्यात आल्या, त्यामुळे हा चित्रपट जो आहे रिलीज करण्यात आला नाही. तर काही जण या चित्रपटाच्या बजेट इश्यूमुळे देखील म्हणतात की चित्रपटाचे बजेट तेवढे राहिले नव्हते की चित्रपटाला रिलीज करता येईल म्हणून, तेवढे चांगलं डिस्ट्रीब्युशन चित्रपटाचं करता येत नव्हतं. असे बरेच काही कारण या चित्रपटाच्या रिलीजविषयी जे आहेत ते दिले आणि तेव्हा 2014 पासून हा चित्रपट जो अटकलेला आहे तर आतापर्यंत देखील अटकलेला आहे. परंतु मागील काही 5-10 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की चित्रपटाच्या मेकर्सने अचानक अनाउन्समेंट केली. छत्रपती संभाजी महाराजांचा कोणता तरी दिवस होता, त्या दिवशी अचानक अनाउन्समेंट केली आणि असं म्हटले ते की या 24 जानेवारीला हा चित्रपट जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे आणि चित्रपटाचे नाव देखील चेंज केले, छत्रपती संभाजी असं या चित्रपटाचे नाव ठेवण्यात आले व एक सोशल मीडियावरती टीजर देखील आलेले आहे जे की मी बघितलेलं आहे, तुम्ही देखील नक्की बघू शकता. सोशल मीडियावरती तुम्ही नक्की टीजर जर टाकले तुम्हाला दिसून येईल की छत्रपती संभाजी या चित्रपटाचे टीजर जे आहे ते अवेलेबल आहे, ट्रेलरही अवेलेबल आहे, परंतु जुने ट्रेलर आहे. परंतु जसं की ते म्हटले की चित्रपट 26 जानेवारी रोजी रिलीज होणार आहे, तशी तरी काही हालचाल मला चित्रपटाच्या मेकर्सकडून काही दिसली नाही. सध्या बुकमाय शोवरती चित्रपट रिलीज होत आहे याची काही अपडेट नाही. 5 ते 6 दिवस आता फक्त बाकी आहेत म्हणून बुकमाय शोवरती तेवढी काही अपडेट नाही. परत त्यासोबतच सांगायला गेलं तर चित्रपटाचं प्रमोशनही कुठे केलं नाही, फक्त 26 जानेवारीला रिलीज होणार आहे एवढंच सांगितलेलं आहे. कुठं प्रमोशनही केलं नाही. परत आता चित्रपट 10 वर्षानंतर रिलीज होत आहे तर नवीन ट्रेलरही रिलीज केलं नाही. एवढं चांगलं एखादं परत आणखी टीजरही एक चांगल्या गाजावाजासोबत रिलीज केलं नाही. तर रिलीज करायचंच होतं परत, तर माझं म्हणणं आहे की चांगल्या प्रकारे रिलीज करायला पाहिजे होतं. जर तुम्ही बुकमाय शोवरती चित्रपटाला आदल्या दिवशी आणणार असाल 26 जानेवारीच्या लोकांना, मग जर तुम्ही सांगणार असाल की चित्रपट फायनली रिलीज खरंच होत आहे, तर मला वाटत नाही की लोकांना समजेल म्हणून. त्यामुळे चांगला गाजावाजा करा जेणेकरून प्रेक्षकांना माहिती असेल. आता जसे खरंच चाहते आहेत त्यांनी कुठून तरी शोधून काढलं, कुठेतरी न्यूज ऐकली आणि मला सांगितलं. जसं की मला देखील न्यूज भेटली होती, परंतु फक्त माझा व्हिडिओ बनायचा राहून गेला होता. त्यामुळे फायनली आता चित्रपट रिलीज होत आहे, परंतु मलाही आताही शंका वाटत आहे की हा चित्रपट रिलीज होईल का नाही म्हणून, कारण की बुकमाय शोवरती कुठं काही नाही, नवीन ट्रेलरही रिलीज करण्यात आलं नाही, फक्त 6 दिवसाचा कालावधी बाकी आहे. आता नक्कीच चित्रपट रिलीज होतो का नाही यावरती मलाही शंका आहे. आता काय काही बुकमाय शोवरती प्रेक्षक काय म्हणतात त्या चित्रपटाविषयी ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात.
तर बघा, प्रेक्षकांच्या काय भावना आहेत चित्रपटाविषयी. तर एक प्रेक्षक म्हणतो, "Super direction, great acting, wow music." त्यासोबतच तो म्हणतो, "Just the trailer gives you goosebumps. Just imagine how brilliant this movie will be. I am waiting from last 8 to 9 year for this movie to be release. Hope so in 2023. Chhatrapati Sambhaji Maharaj की जय." एका प्रेक्षकांनी, एका युजरने असे या चित्रपटाला रिव्ह्यू जे आहे ते दिलेला आहे. म्हणजे किती वर्षापासून तो प्रेक्षक या चित्रपटाची वाट बघत आहे, तुम्हीच विचार करू शकता. परत आणखी एक युजर काय बघतो तर बघा, "When going to hit this movie on theatres? Desperately waiting to see this movie. Really hats off to all artist who were contributed in this movie." त्यानंतर आणखी एक जण काय म्हणता बघा, "Great, great work done by these peoples that making such types of movie. Thanks a lot for making this. Please release it soon as possible." म्हणजे की बघा, प्रेक्षक किती आतुरतेने या चित्रपटाची वाट बघत आहेत, परंतु हा चित्रपट सध्याही वेगवेगळ्या कारणामुळे डिलेच होत आहे. आता आणखी एक जण काय बघतो तर बघा, काय म्हणतो तर बघा, "Inspiring. Please release this movie. We are waiting from 2024." तर याचा अर्थ बघा तुम्ही, प्रेक्षक 2014पासून या चित्रपटाची वाट बघत आहेत आणि हा चित्रपट आणखी रिलीज करण्यात आलेला नाही. तर माझे म्हणणे एवढंच आहे की चित्रपट जो आहे, एक प्रेक्षकांचे इमोशन्स आहेत या चित्रपटाविषयी, ज्या सर्व गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याविषयी दाखवलेल्या आहेत, नक्कीच प्रेक्षकांना ते बघण्यास आवडतील. तर नक्कीच हा चित्रपट जो आहे, चित्रपटाच्या मेकर्सने रिलीज करावा, चांगला प्रमोशनल स्ट्रॅटजी वापरावी, जेणेकरून हा चित्रपट चांगली कमाई देखील करेल. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती इगरली वेट करत आहात, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.